manojjarange Patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज की.
सकल मराठा समाज कर्जत वतीने सरकार विरोधी निदर्शने. सगे सोयरे विधेयक अंमलबजावणीसाठी तहसीलदारांना दिले निवेदन. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना कुणबी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी सातत्याने आंदोलन करीत आहे. राज्य सरकारने विशेष अधिवेशनात मराठा समाजास दहा टक्के आरक्षण दिले असले तरी हे आरक्षण अमान्य करीत आपली मूळ मागणी लावून धरीत मराठा समाज ठिकठिकाणी आंदोलने करीत आहेत. आज दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलने सुरू झालेले असून याच धर्तीवर रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे सुद्धा मराठा समाज वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी दहिवली येथील छत्रपती संभाजी महाराज स्मारक येथे जोरदार घोषणाबाजी आणि निदर्शने करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी येथे सत्तावीस जानेवारी रोजी सगे सोयरे अधिसूचना प्रत जरांगे पाटील यांना सुपूर्द करताना याबाबत लवकरच अधिवेशनात सगे सोयरे विधेयक पारित केले जाईल असे आश्वासन दिले होते. मात्र अधिवेशनात याविषयी राज्य सरकारने कोणतीही भूमिका न घेतल्याने संतप्त मराठा समाजाने आंदोलनाचे हत्या हत्यार उपसले आहे. समाजाच्या भावना लक्षात घेऊन सरकारने सगे सोयरे विधेयकाची त्वरित अंमलबजावणी करावी अशी मागणी करीत सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने तहसीलदार शीतल रसाल यांना निवेदन देण्यात आले. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी संपूर्ण समाज ठाम असून जरांगे पाटील यांच्या पुढील सूचनेनुसार आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल असे मत मराठा समाज समन्वयक यांनी व्यक्त केले. यावेळी शेकडो मराठा बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या.
जय शिवराय. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज चौक चौक कर दहिवली कर्जत येथे सकल मराठा समाज कर्जतच्या वतीनं या ठिकाणी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं अंतरवाली येथे जे आमरण उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि महाराष्ट्र शासनानं मागच्या आठवड्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन त्या ठिकाणी मराठा आरक्षणाची जी मूळ मागणी होती, मराठा समाजाची जी मूळ मागणी होती की ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्यावं, परंतु समाजानं मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसून केवळ दहा टक्के आरक्षण त्या ठिकाणी जाहीर केलं आणि सरकारनं आपली स्वतःची पाठ थोपटली. वास्तविक पाहता दिनांक त्या ठिकाणी सत्तावीस जानेवारी रोजी वाशी येथे महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांची भेट घ्यायला आले. त्या ठिकाणी सगळे सोयरे संदर्भामध्ये अधिसूचना त्या ठिकाणी सुपूर्द केली. राज्याचे उच्च पदस्थ अधिकारी त्या ठिकाणी सोबत होते, माननीय मुख्यमंत्री महोदय होते, अनेक मंत्री महोदय त्या ठिकाणी होते. परंतु त्या ठिकाणी सगळे सोयरे अधिसूचना सुपूर्द केल्यानंतर त्या जाहीर सभेमध्ये जरांगे पाटलांनी जाहीरपणाने सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदय, माझ्या कपाळाला आणि मराठा समाजाच्या अंगावर पडलेला गुलालाचा आपण अपमान करू नका, अपमान होऊन देऊ नका. परंतु मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला त्या ठिकाणी जाहीर सभेत आश्वासन दिलं की मराठा समाजाला न्याय दिल्याशिवाय, त्यांचा हक्क प्राप्त केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तशी शपथ छत्रपतींच्या साक्षीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी जरूर घेतली. परंतु ते त्या ठिकाणी वाशी येथे त्या ठिकाणी ज्यावेळेस ती अधिसूचना सुपूर्द केली त्यानंतर सगळे सोयऱ्याच्या बाबतीतला जो विधेयक आहे ते विधेयक महत्वाचं विधेयक त्या ठिकाणी विशेष अधिवेशनामध्ये मांडलं जाईल, अशा वीस फेब्रुवारीच्या अधिवेशन मांडलं जाईल अशी समस्त मराठा समाजाची आशा होती, अपेक्षा होती. जरांगे पाटील साहेबांचा मुख्य मागणी ती होती. परंतु त्या अधिवेशनामध्ये एक तो फार्स झाला. राज्यपाल महोदयांनी राज्याचं पूर्ण त्या ठिकाणी निवेदन केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पूर्ण संपूर्ण भाषणामध्ये सगळे सोयरे विधेयकाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी अजिबात चकार शब्द सुद्धा काढला नाही. संपूर्ण सभागृहाने त्या ठिकाणी त्या ठरावाला एकमतानं मराठा समाजाच्या दहा टक्के आरक्षणाला एकमतानं त्या ठिकाणी पाठिंबा दिला. परंतु समाजाची जी मूळ मागणी आहे हे दहा टक्क्याचं आरक्षण टिकेल का हा सर्वात मोठा प्रश्न समाजापुढे आहे. मागे मिळालं त्या ठिकाणी आरक्षण सुद्धा दोनदा सोळा टक्के किंवा एक ते आरक्षण टिकलं नव्हतं. हे दहा टक्के आरक्षण कसं टिकेल हा प्रश्न समस्त मराठा समाजाला आहे. म्हणून त्या ठिकाणी सगळ्या सोयऱ्यांचा विधेयक त्या ठिकाणी पारित होऊन शासनानं त्या ठिकाणी मराठा समाजाला का न्याय दिला असता तर ते अधिवेशन फलश्रुत झालं असतं. परंतु त्या अधिवेशनामध्ये संपूर्ण समाजाला त्या ठिकाणी घोर निराशा करायला लागली. उलट त्या पक्षी मराठा समाजाविषयी गरळ ओकणारा भुजबळ त्या ठिकाणी जाहीरपणानं मराठा समाजाच्या विरोधामध्ये आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बोलतात. त्याला एकही मराठा आमदार त्या ठिकाणी सभागृहातला किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी मधला कोणी आमदार त्या ठिकाणी विरोध करत नाही. जाहीरपणानं त्या ठिकाणी सुद्धा मनोज जरांगे पाटलांवरती गरळ ओकणाऱ्या भुजबळांचा आम्ही या ठिकाणी नेहमी निषेध करतोय, आजही निषेध करतोय. मराठा मराठा समाजाच्या या रास्त मागणीसाठी अनेक वर्षाच्या संघर्षापुढे सारे हे कुठेतरी राजकीय नेते कुठेतरी हतबल झालेले आपल्याला दिसतात. कोणत्याही पक्षाचं मी नाव घेणार नाही, परंतु सर्वच राजकीय पक्ष या ठिकाणी मराठा समाजाला न्याय द्यायला अपयशी ठरलेले आहेत आणि महाराष्ट्र कुठेतरी दिल्ली पुढे झुकतोय हे चित्र कुठेतरी आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी विधिमंडळात दिसलं. हे अतिशय विदारक चित्र महाराष्ट्राच्या देशाच्या स्वातंत्र्य प्राप्तीनंतर होतं. पन्नास पंचावन्न वर्षाचा हा लढा मराठा समाज लढतोय. मनोज जरांगे पाटील हा एक योद्धा आपल्याला लाभलाय आणि सर्वात मोठा मराठा समाजाला न्याय देणारा नेता म्हणून त्याच्याकडे सारा समाज आतुरतेनं बघतोय. मनोज जरांगे पाटील या ठिकाणी कोणत्या प्रकारे मॅनेज होत नाही, मनोज जरांगे पाटलांना कुठल्या प्रकारचं सेट केलं जात नाही, तसा प्रयत्न होऊन सुद्धा त्यांनी मनोज जरांगे पाटलांनी समाजाप्रती असणारी भावना आपली तशीच ठेवली.
मग आता मात्र समाजातल्या चुकीच्या प्रवृत्तीचे लोक आता मनोज जरांगे पाटलांवरती कुठेतरी संशय निर्माण करायला सरकारच्या आशीर्वादानं सोडलेलं आपण बघतोय. परंतु असल्या भिकारड्या लोकांना मराठा समाज भीक भीक घालणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी कायमपणानं ठामपणानं उभं राहील अशीच ग्वाही छत्रपतींच्या या स्मारकाच्या साक्षीने देतोय. आणि आज या ठिकाणी खरं तर आंतरवालीला परवा बैठक झाल्यानंतर आपल्या तालुक्याचे समन्वयक शंकरदादा तुर्वे, सुनील पाटील ही सारी मंडळी त्या ठिकाणी जाऊन आली. तिकडच्या सूचना वेगवेगळ्या आंदोलनाच्या आहेत, परंतु दहावी बारावीच्या परीक्षा सुरू असल्यानं आपण मोठं आंदोलन आज घेत नाहीये. उद्या सुद्धा आंतरवालीला या ठिकाणी बैठक, महत्वाची बैठक आहे. उद्याच्या खऱ्या अर्थानं उद्याच्या पुढच्या आंदोलनाची रूपरेषा आपल्याला उद्या ठरणार आहे असं आज सकाळी न्यूजच्या माध्यमातून त्या ठिकाणी समजलंय. म्हणून आपण ती वाट बघूया. आणि हे आंदोलन या ठिकाणी जमण्याचा उद्देश हा एकच, केवळ सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीतला जो काही विधेयक आहे हे विधेयक शासनानं पुन्हा एकदा पारित करावं. येत्या चार पाच दिवसामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन त्या ठिकाणी मुंबईला होतोय. जर मराठा समाजाची तुम्हाला जर खरंच कळकळ असेल किंवा फक्त निवडणुका तोंडावर आल्यात म्हणून दहा टक्क्याचं बोळवण तुम्ही जर का मराठा समाजाची करणार असाल तर मराठा समाजाला हे मुळीच मुळीच मान्य होणार नाही. जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेशी तालुक्यातला आपला संपूर्ण मराठा समाज त्यांच्या पाठीशी ठामपणाने उभा राहील असा विश्वास या प्रसंगी व्यक्त करतो. सरकारने पुन्हा एकदा मराठा समाजाचा अंत बघू नये. जे काही महत्वाच्या मुद्दे किंवा जो महत्वाचा ओबीसी मधलं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं अशीच या निमित्तानं विनंती करतो. तशा प्रकारचं निवेदन आज आम्ही प्रत्येक गावातून, तालुक्यातल्या प्रत्येक गावातून मराठा समाजाच्या बांधव बंधू भगिनींच्या सहाय्यांचं एक निवेदन, जवळपास प्रत्येक गावातलं निवेदन या ठिकाणी आम्ही तहसीलदारांना आता द्यायला त्या ठिकाणी जातोय. पुन्हा एकदा उद्याचं ज्यावेळेस आंतरवालीची बैठक होईल त्यानंतर पुढच्या आंदोलनाची दिशा येईल. कदाचित तीन तारखेला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा सुद्धा रोखला जाऊ शकतो अशा सूचना सुद्धा आम्हाला कालच्या परवाच्या ताकई येथील बैठकीमध्ये त्या ठिकाणी मिळाल्या आहेत. परंतु उद्या ज्या सूचना येतील त्या सूचनांचं पालन केलं जाईल. आणि मी ठामपणानं सांगतोय, मनोज जरांगे पाटलांच्या सोबत संपूर्ण कर्जत तालुक्यातला मराठा समाज ठामपणाने पाठीशी आहे. म्हणून त्यामध्ये कुणीही मी माझ्या सर्व समाज बांधवांना, विशेषतः राजकीय नेत्यांना मी या ठिकाणी या मागच्या विजयी सभेत सुद्धा या ठिकाणी आवाहन, याच जागेवर आवाहन केलं होतं, समाजाचं भलं करत असताना समाजामध्ये राजकारण कृपया करून कुणी आणू नका. तुमचं राजकारण तुम्ही जरूर करा, राजकारण तुम्हाला लख लाभ हो, परंतु समाजाप्रती असणारी एक आत्मीयता, समाजाविषयी असणारं प्रेम, त्याच्यामध्ये आपापसामध्ये कोणत्याही प्रकारची कृपा करून दुफळी करण्याचा प्रयत्न समाजाच्या वतीने तालुक्यात करू नये. गेल्या पंधरा दहा पंधरा वर्षापासून कर्जत तालुक्यातला सकल मराठा समाज आपल्या मागणीसाठी प्रामुख्याने कोणत्या इतर समाजाला कधीही आम्ही दोष आरोप न देता आमची मागणी हेच आमचं उद्दिष्ट हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही प्रमुख प्रामुख्याने संघ तालुक्यात संघटित आहोत आणि ही एकी, हे संघटितपणा असाच कायम राहील अशी आपण साऱ्यांनी या ठिकाणी एक मनामध्ये खुणगाठ बांधायची आहे. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की भविष्यातला लढा अजून तीव्र करण्याच्या दृष्टीनं ही लढाई आपल्याला पुढे सुद्धा लढावी लागेल आणि या लढाईसाठी आम्ही सारेजण सकल मराठा समाजाचे आमचे बंधू भगिनी सारेजण या ठिकाणी तयार आहोत, हे त्या निमित्तानं आपल्या सर्वांना सांगायचं आहे. आज तहसीलदारांना निवेदन दिल्यानंतर उद्या आंतरवालीचा निर्णय आल्यानंतर पुढच्या आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी ठरवली जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.